नमस्कार, हा आहे संभाजीनगर मधील रविवारचा बाजार.
चल भैया, काही कमी नाही होणार का? घ्या एक किलो. चांगली आहे का?
चांगली रे.
हा द्या. गेले मग पैसे. फोन पे आहे का?
नाही गाडी भाऊ, आमच्याजवळ काय आता फोन आला.
आता काय जमाना बदलला ना आता.
हा.
जमाना बदलला तर सगळ्याकडेच फोन आहे आता.
हा, जमाना बदलला, पण मग आम्ही नाही ठेवत ना फोन. हा, वांगे वीसला पाय. वीसला किलो, पन्नासचे दोन. काय बाई? पंधरा वीसाचे वांगा.
पन्न्या बिन्न्या द्या ना.
भेंडी वीसला पाव, तीसला अर्धा आहे.
टाक, घे घे.
वांगे वीसला.
शंभर रुपये दे ना.
हम्म? बस बस, नको काय मला नको. पै- पैसे दे पैसे पैसे द्या मला.
शंभर रुपये किलो चिंच मिळाली. आजीला पैसे देऊन आम्ही समोर निघालो खरेदीला. रसांच्या आंब्यानी थाटून बसलेल्या दुकानं खूप आकर्षक करत होत्या.
हा तू वर कर. बस, तिकीट टाकावं लागणार आपल्याला. हे तीस. ओके, पॉज कर.
थांब, आंबेले भारी समोर बरं का ते आंबे.
शूटिंग अशी इथून घे.
आम्ही पुढे पुढे चालत गेलो खरेदी करायसाठी आणि अजून आणखीन खूप दुकाना समोर होत्या.
त्या माणसाला.
बाजाराच्या थोड्या अंतरावरच डी मार्ट आहे. आम्ही डी मार्टला गेलो आणि तिथून सॉफ्टी आईस्क्रीम, पॉपकॉर्नची खरेदी केली. तिथं हे सर बिलिंग करत आहे. त्यांनी सांगितलं की व्हिडिओ घेऊ नका, या काउंटरवर व्हिडिओ घेणं अलाउड नाही. त्यामुळे आम्ही इथं जास्त पूर्ण व्हिडिओ घेतला नाही. या दादाने दिली beautiful softy. Wow, so nice. चला, सर्व खरेदी झाली. आता आम्ही निघालो तिथून. हा व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.